गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी हे घातांकाचं उदाहरण आहे. उदाहरण आहे एचा 1/3 घात गुणिले एचा 1/4 घात गुणिले एचा 1/5 घात छेद एचा 1/4 घात गुणिले एचा वजा 2/3 घात गुणिले एचा 1/1/25 घात. तर हे सोडवायचं आहे. तर हे सोडवत असताना पहा, या ठिकाणी एचा 1/4 घात आणि एचा 1/4 घात हे अंशातलं आणि छेदातलं सेम असल्यामुळे हे कटलं. आता राहिले या ठिकाणी आपल्यापाशी एचा 1/3 घात गुणिले एचा 1/5 घात छेद एचा वजा 2/3 घात गुणिले एचा. आता या ठिकाणी याचं काय करायचं, एचा 1/1/25 घात आहे, तर हे छेदातलं अंशात जात असताना प्लसचं मायनस होत असते, म्हणजे हे होणार कसं 1 छेद वजा 25वा, पण हे वजा देत असताना या दोघांच्या मधात द्यायचं असतं, अशा पद्धतीने होईल, म्हणून वजा 1/25 घात. आता यानंतर ह्या सर्वांची आपल्याला काय क्रिया करून घ्यायची आहे, म्हणजे याला अजून असं सुद्धा लिहू शकतो आपण 1 छेद ए छेद सॉरी एचा 1/3 घात गुणिले एचा 1/5 घात, पण हे मायनस आहे, मायनस आता जर हे अंशामध्ये गेले तर हे मायनसचा घातांक प्लस होत असतो, त्याप्रमाणे या ठिकाणी एचा मायनस 2/3 घात आहे, म्हणजे त्याला होणार प्लस 2/3 घात गुणिले हे पण तसंच आहे, मायनस आहे, हेही अंशात गेलं तर एचा 1/25 घात. आता या ठिकाणी घातांकाचा नियम कोणता, एचा यमवा गुणिले एचा एनवा बरोबर एचा यम अधिक एन, या घातांकाच्या नियमानुसार आपल्याला याला सोडवायचं आहे. तर या ठिकाणी सर्वांचा पाया समान आहे, तो म्हणजे ए, म्हणून आपण पाया एकच घेतो आणि या सर्वांची बेरीज करतो, म्हणजे 1/3 प्लस 1/5 प्लस 2/3 प्लस 1/25. आता या ठिकाणी बेरीज करत असताना अपूर्णांकाचा नियम आहे की त्या ठिकाणी छेद समान असला पाहिजे, परंतु या ठिकाणी छेद सर्वांचे समान नाही. प्रथमतः या दोघांचे छेद समान आहेत बघा, म्हणून या दोघांची आपण बेरीज समान करून घेऊ. म्हणजेच या ठिकाणी मी प्रथम सगळे घातांकाची बेरीज करून घेतो, दोघांचा छेद समान असल्यामुळे एकच छेद घेतो आणि 1 आणि 2, 1 अधिक 2 बरोबर या ठिकाणी 3/3 होईल, म्हणजे त्याला 3 1 3, 3 1 3, तर यांची बेरीज 1 येईल. आता त्याच्यानंतर अधिक दुसरं इकडे राहिलेलं आपलं 1/5 अधिक 1/25 आहे.
तर यामध्ये या दोघाचा छेद समान नाही, तर छेद समान कोण घ्यायचा? तर 5ला 25 होतं. मग 5ला 25 करायचं म्हणजे 5ला 5ने गुणावं लागेल आणि वरच्या पण अंशाला 5ने गुणावं लागेल. म्हणजेच काय होईल? 5 1 5 आणि 5 5 25 प्लस हे 1 छेद 25. आता या ठिकाणी यांची बेरीज करायची म्हणजे 1ला 1 अधिक 5 आणि 1 किती झाले?
असंख्य हरिनाम सप्ताह
6 आणि दोघाचा छेद 25.
सगळे करावे.
आता या ठिकाणी हे त्यांची बेरीज करायची तर काय होणार?
आज अखंड हरिनाम सप्ताहाचा पाचवा दिवस आहे.
मी या बाजूला घेतो ए 1 प्लस
तरी गावातील सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे.
6 छेद 25.
अखंड हरिनाम सप्ताहासाठी म्हणून आपली दिंडी विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश करण्याची कृपा करावी.
परंतु आता यांची बेरीज करायची म्हणजे याचा छेद नाही, तर ह्याला पण छेद आपल्याला 25 करावा लागेल. तर ह्याला 25 म्हणलेस ह्याला पण किती गुणावं लागेल? 25ने गुणावं लागेल.
श्री गावातील सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे.
म्हणजेच काय होईल? 25 1 25 अधिक हे 6 छेद 25 आणि एचा 25 आणि 6 यांची बेरीज केली तर होते 25 आणि 6 31 छेद 25.
आज अखंड हरिनाम सप्ताहाचा पाचवा दिवस आहे. तरी गावातील सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे.
तर आपल्याला या ठिकाणी एचा घात किती होईल?
अखंड हरिनाम सप्ताहासाठी म्हणून आपली दिंडी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्रवेश करण्याची कृपा करावी.
31 छेद 25. हे आपलं हे पूर्ण समीकरण सोडवल्यानंतर ह्याचं उत्तर मिळेल आपल्याला एचा 31 छेद 25 वा घात.